है हम जन्नत में. हा आहे स्वर्गाचा दरवाजा, मधला स्वर्ग कोंडेश्वर.
मित्रांनो, एक प्रश्न आहे, देव आणि पतिदेव या दोघांमध्ये काय फरक आहे? बस ना, हल ना जरा. स न व्ही व्ही सप्रेम नमस्कार. विनंती विशेष. आजची विनंती आहे सोनालीची, जायचं होतं तिला आज कोंडेश्वरला, ते पण मंदिरामध्ये जायचंय, धबधब्यावर जायचं नाही आणि धबधब्यावर कोणीच जाऊ नका. सोनाली, जाणार आहे का धबधब्यावर?
चालेल मला, तुम्ही
धबधब्यावर नाही जायचं, धबधब्यावर खूप रिस्की असतं ते का. तर आज आपण चाललो आहोत कोंडेश्वरला, फक्त दर्शनासाठी जायचंय आणि तिथून रिटर्न यायचंय, बस, बाकी काही नाही करायचं आहे का. सांगून ठेवलेलं बरं, नाही तर परत बोलायला मला पाण्यात उतरायचंय, असं जायचं तसं.
जे है हम जन्नत में, ये है जन्नत की एंट्रन्स, बदलापूर का जन्नत.
अरे सरळ मराठीतून बोल, ये जन्नत की एंट्रन्स.
हा आहे स्वर्गाचा दरवाजा, बदलापूर मधला स्वर्ग कोंडेश्वर.
मित्रांनो, एक प्रश्न आहे, देव आणि पतिदेव या दोघांमध्ये काय फरक आहे मला जरा सांगा.
हा माझा प्रश्न होता.
हा भले तुझा प्रश्न आहे, पण मी विचारून टाकला.
तुम्ही उत्तर द्या त्याचं.
तुम्हाला थोड्या वेळातच उत्तर भेटेल, तोपर्यंत जर तुम्हाला माहित असेल तर तुम्ही कमेंटमध्ये लिहून सांगा मला की काय आहे नेमकं देव आणि पतिदेव यामधला फरक. मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती मस्त वातावरण आहे इथे.
आणि किती शांतता आहे ना.
बदलापूर हे शांतच आहे पहिल्यापासून.
बदलापूर शांतच आहे, पण हा एरिया खूपच शांत.
मित्रांनो, असंच बायकोला फिरवत राहा, आपल्या बायकोला फिरवत राहा, म्हणजे बायको खुश राहील. खुश आहेस ना तू माझ्याबरोबर फिरून? बघ किती खुश आहे. बस ना, हल ना जरा. हॅलो.
काय कसं
तर आता मी त्याचं उत्तर देतो. देव आणि पतिदेव याच्यामध्ये फरक काय माहितीये?
काय?
देव, देवाची आरती सुख करता दुःख करता, आणि नवऱ्याची आरती, पतिदेवाची आरती तुम्ही हे करता, तुम्ही ते करता, तुम्ही हे करता, तुम्ही ते करता, असं करता, तसं करता, इकडे करता, तिकडे करता, फक्त आणि फक्त अपमान. नवऱ्याचा फक्त अपमान असतो.
झालं?
हसते, काही वाटत नाही या बायकांना, काही वाटत नाही. गरीब नवरा आहे, काही वाटत नाही.
किती गरमी.
तर मला हे नमूद करायचं, मी फक्त बोललेलो की आपण मंदिरात जायचं, तर हिला अजून फोटो काढायचे आहेत, वरती जाऊन फोटो काढू आपण, हे करू ते करू, सिनेमॅटिक काढू,
मग तुम्ही एकदाच आणता वर्षातून, मग तेवढं तरी करू शकता.
असं काही नाहीये.
काय मग कसं आहे? असं काय नाही तर कसं आहे ते फोटो.
आपले आपले आपली डील कसली झालेली होती सांग पहिलाच? डायरेक्ट हाय कोंडेश्वर कोंडेश्वर ही डील झाली होती, पण आपण फक्त मंदिरात पाया पडायला जाणार होतो.
कोंडेश्वर ही डील झालेली, असं काय मंदिर बिंदिर डील असं आपण बोललो नव्हतं की फक्त मंदिरातच जायचं, कोंडेश्वरला जायचं, कोंडेश्वरमध्ये हे सगळं आहे.
मी तुम्हाला दाखवतो हिला कुठं जायचं आणि फोटो काढायचा. हिला या टेकडीवर जायचंय, टेकडीवरून फोटो काढायचे.
वर फोटो काढ.
हा टेकडीवरून म्हणजे टेकडीवरून जाऊन फोटो हिला काढायचे आहेत हिजे, असं टेकडीवर फोटो काढायचे आहेत, टेकडीवरून काढायचे तर फोटो तुझेच ना, आपले काय. माझं तोंड खांगारलेलं आहे. हा.
बघा ना, कोणीच नाही असं पाहिजे. असं सॅटर्डे संडेला किती गर्दी असते.
तुला सुट्टी संडेला आवडत होती ना अगोदर?
आवडायची, पण आता असं वाटतं की बरं आहे, आपल्या मंडेलाच असते, कोणी नसतं, मस्त शांतता असते आणि असं छान वाटतं.
फोटो बिटो व्हिडिओ व्हिडिओ सगळं झालं आणि आता चाललोय आपण ज्या मुख्य कामासाठी आलेलो त्या कामासाठी, दर्शनासाठी जातोय.
काय हो, त्या दिवशी पप्पा काय बोलले तुम्हाला?
हम्म
निघत होतो आपण तेव्हा?
मला बोलले इकडे ये. मी बोललो काय झालं? बोलतो जरा सांभाळून घे. मी बोललो माझ्या मनात असा प्रश्न आला, म्हणजे नेमकं सांभाळायचं कोणाला? मुलीला सांभाळायचंय का मुलीपासून तुम्ही सांभाळून राहायचंय, हेच मला कळालं नाही. अरे तसं नाही, पण असं वाटतं ना आपल्याला की बाबा असं.
हो, तुम्हाला खूप वाटतं.
तर आत्ताच आपण दर्शन करून बाहेर आलोय आणि मला आत्ताच तिने सांगितलं आपल्याला या साईडला जायचंय, जिथे इथे दिसतंय ना तिथे त्या मंदिरात जायचंय. मी याच्या अगोदर कधी गेलो नव्हतो त्या साईडच्या मंदिरामध्ये, आज बघू जाऊन, मी पहिल्यांदा जातोय. आणि हिचं काय ॲज युजल पहिल्यांदाच.
हे नवीन बनवलंय, मी बोललो ना तुला नवीन बनवलंय म्हणून.
जुनच आहे हे, फक्त ब्रिजला नवीन भर केलं.
तर कसा वाटला मित्रांनो तुम्हाला हा ब्लॉग, हा मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही कधी आलेत तर बदलापूरला कोंडेश्वरला नक्की व्हिजिट द्या.